नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की सर्टिफिकेट कसे तयार करायचे. मित्रांनो, ही पद्धती अतिशय सोपी आहे आणि आपल्याला काही क्षणामध्ये सहजपणे कोणतंही सर्टिफिकेट आपण तयार करू शकणार आहात. तर मित्रांनो, हे सर्टिफिकेट नेमकं तयार कसं करायचं याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. मी आपला जास्त वेळ घेणार नाही. तर व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणास एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर व्हिडिओ बघण्यासाठी जाऊया आपल्या लॅपटॉप स्क्रीनवर.
मित्रांनो, आपण सर्टिफिकेट कसं बनवायचं ते बघूया. MS Word मध्ये अतिशय सिंपल आहे. MS Word file open करूया. यासाठी आपल्याला इंटरनेट कनेक्शन सुरू असणं गरजेचं आहे, तरच आपल्याला त्या फ्री MS Word MS ऑफिसने पुरवलेल्या ज्या टेम्पलेट्स आहे सर्टिफिकेट बनवण्याच्या, तर त्याच्या सहाय्याने आपल्याला सर्टिफिकेट बनवता येईल. हे जे फाईल ऑप्शन आहे या ठिकाणी MS Word मधलं, त्याला क्लिक करूया आपण. त्यानंतर या ठिकाणी हे जे न्यू आहे याला क्लिक करूया. आता या वरच्या बॉक्समध्ये आपल्याला बघा हे सर्च आहे, सर्च फॉर ऑनलाईन टेम्पलेट. तर या ठिकाणी आपल्याला टाईप करायचं आहे सर्टिफिकेट, ठीक आहे. आणि आता याला सर्च करूया आपण. बघा या ठिकाणी आपल्याला अनेक प्रकारच्या सर्टिफिकेटचे टेम्पलेट दिसून येतील. यापैकी एकीचा वापर करून आपल्याला सहजपणे काही क्षणामध्ये आपल्याला सर्टिफिकेट बनवता येईल. जसं आपण ही एक टेम्पलेट याला सिलेक्ट करूया आणि या ठिकाणी हे जे ऑप्शन आहे क्रिएट, याला क्लिक करूया. बघा या ठिकाणी हे जे सर्टिफिकेट आहे याला थोडं मिनिमाइज करूया, म्हणजे आपल्याला दिसायला सोपं जाईल, पूर्ण दिसायला सोपं जाईल. बघा या ठिकाणी हे जे सर्टिफिकेट आहे, certificate employees of the month, या ठिकाणी नेम ऑफ रेसिपियंट, या ठिकाणी आपण आपलं नाव टाईप करू शकतो. जसं या ठिकाणी टाईप केलं आपण TECHNO ATHARWA. या ठिकाणी नेम, टायटल ऑफ प्रेझेंटर, या ठिकाणी आपण या ठिकाणी प्रेसिडेंट करूया, प्रेसिडेंट. आणि या ठिकाणी डेट म्हणून आज आपण साधारणतः डेट अशी आपल्याला या ठिकाणी टाईप करता येईल.
आणि या ठिकाणी मित्रांनो प्रेसिडेंट या ठिकाणी सिग्नेचर राहील वरच्या साईडला या ठिकाणी इथे. अशा प्रकारे आपल्याला हे सर्टिफिकेट सहजपणे काही क्षणामध्ये बनवता येईल आणि आता आपल्याला हे सेव्ह करता येईल. सेव्हसाठी आपण हे डेस्कटॉपवर सेव्ह करू शकतो. याला नाव देऊया, या ऑलरेडी आहे, याला सर्टिफिकेट असं नाव देऊया आपण आणि डेस्कटॉपवर सेव्ह करूया. डेस्कटॉपवर सेव्ह झालेला आहे. आणि आता याला PDF मध्ये जर बनवायचं असेल तर या ठिकाणी फाईलमध्ये जाऊन हे जे प्रिंट ऑप्शन आहे याला क्लिक करूया आपण. ऑलरेडी यामध्ये विंडोज 10 मध्ये Microsoft print to PDF दिलेला आहे, त्यामुळे आपण याला प्रिंट म्हणूया. याला नाव देऊ आपण सर्टिफिकेट आणि सेव्ह करूया डेस्कटॉपवर. आता याला मिनिमाइज करूया आपण. बघा डेस्कटॉपवर सर्टिफिकेट PDF फॉर्ममध्ये सेव्ह झालेलं आहे, याला ओपन करूया आपण. बघा मित्रांनो, अशा प्रकारे सर्टिफिकेट आपलं तयार होईल अगदी काही क्षणामध्ये. बऱ्याचशा MS Word मध्ये टेम्पलेट्स आहे की त्याच्या सहाय्याने आपल्याला सहजपणे सर्टिफिकेट तयार करता येईल. आपल्याला जर सर्टिफिकेट बनवायचं असेल, यामध्ये जर मराठीमध्ये टाईप केलं तर सहजपणे मराठीमध्ये सुद्धा आपल्याला टाईप करता येईल. मित्रांनो, एवढंच होतंय की आपल्याला वेळोवेळी सर्टिफिकेट तयार करावे लागतात, त्यासाठी ते कसं करायचं तर याची सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. आणि ते मध्ये ती MS ऑफिसने आपल्याला फ्रीमध्ये प्रोव्हाइड केलेले असे टेम्पलेट आहे सर्टिफिकेटच्या. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.